नाशिक शहरातल्या एका गजबजलेल्या वसाहतीत संजय नावाचा तरुण आपल्या आईवडिलांसोबत राहत होता. तो साधा, प्रामाणिक आणि थोडासा अंतर्मुख स्वभावाचा मुलगा होता. I T कंपनीत नोकरी करत असतानाच त्याला संगीताची खूप आवड होती. संध्याकाळी घरी आल्यावर तो गिटार वाजवायचा आणि आपल्या खिडकीतून शहराचं संथ पण सुंदर दृश्य न्याहाळायचा. त्याच वसाहतीत सरिता नावाची मुलगी नुकतीच तिच्या काकांच्या घरी राहायला आली होती. ती तर हटकेच होती, मनमोकळी, हसतमुख आणि पुस्तकांमध्ये रमणारी. तिचा आवाज, तिचं हास्य अगदी नकळतपणे लोकांना आपलंसं करायचं. संजय आणि सरिताची पहिली भेट एका ग्रंथ प्रदर्शनात झाली. संजय एका जुन्या कवितेच्या संग्रहामध्ये गुंतलेला होता. तेवढ्यात एक मधुर हास्य त्याच्या कानावर आलं. त्याने वर पाहिलं आणि समोर सरिताला पाहिलं. ती आपल्या मैत्रिणीशी गप्पा मारत होती. तिच्या डोळ्यात खोडकरपणा होता आणि चेहऱ्यावर निरागस हास्य. त्या एका क्षणात काहीतरी वेगळं वाटलं, काहीतरी जिव्हाळ्याचं. पुढच्या काही दिवसातच ते पुन्हा पुन्हा एकमेकांना भेटू लागले. कधी ग्रंथालयात, कधी कॅफेमध्ये, तर कधी त्यांच्या सोसायटीच्या गच्चीवर. सुरुवातीला त्यांचं नातं फक्त ओळखीपुरतं होतं, पण संजयच्या मनात मात्र काहीतरी उमलू लागलं होतं. एक संध्याकाळ संजयने ठरवलं की सरिताला आपल्या भावना सांगायच्या. त्याने तिला एका सुंदर बागेत बोलावलं, जिथे फुलांनी भरलेली वेल होती आणि संध्याकाळच्या उन्हात प्रत्येक क्षण सोनेरी भासत होता. संजयने गिटारसह एक गोड गाणं तिच्यासाठी वाजवलं. गाणं संपल्यावर तो म्हणाला, सरिता, मी तुझ्यात हरवलोय. तू समोर नसलीस तरी तू माझ्या मनात सतत असतेस. मला तुला काही विचारायचंय. सरिताचं हसणं थांबलं. तिने त्याच्या डोळ्यांत पाहिलं. मी तुझ्यावर प्रेम करतो सरिता, अगदी मनापासून. क्षणभर शांतता पसरली. मग सरिताने हलक्या आवाजात उत्तर दिलं, संजय, खरं सांगू, मी सुद्धा तुझ्या गिटारच्या सुरांत हरवत गेले आहे आणि तुझं हास्य मला प्रत्येक वेळी शांत करतं. त्या दिवशी त्यांच्या प्रेमकथेचा प्रत्यक्ष आरंभ झाला. संजय आणि सरिता एकमेकांसोबत फिरू लागले. एकमेकांच्या छोट्याशा सवयी, बोलण्याची ढब, आवडीनिवडी सगळं ते समजून घेत होते. संजय नेहमी सरितासाठी काहीतरी खास करायचा. कधी स्वतः कविता लिहून द्यायचा, तर कधी तिच्या आवडीचं पुस्तक शोधून द्यायचा. एकदा त्याने तिला एक सुंदर हस्तकलेचा फोटोफ्रेम दिला, ज्यामध्ये तिच्या दोघांच्या आठवणींचे कोलाज होते. सरिता भारावून गेली होती. एक रविवार संजयने तिला एका खास जागी नेण्याचं ठरवलं. शहराच्या बाहेर एक सुंदर टेकडी होती, जिथून संध्याकाळचं नाशिक अप्रतिम दिसायचं. तिथे दोघेही गवतावर बसले होते. पक्ष्यांच्या आवाजात आणि शांत वाऱ्याच्या स्पर्शात काही क्षण तसेच गेले. सरिताने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवत विचारलं, संजय, तुझ्या आयुष्यात मी कायमची राहू का? संजयने तिचा हात धरत उत्तर दिलं, माझं आयुष्य म्हणजेच तू आहेस सरिता. त्याच दिवशी सरिताने संजयला सांगितलं की तिला त्याच्याशी लग्न करायचं आहे. संजयच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. त्यानेही होकार दिला. त्यांचं लग्न साधेपणाने पण खूप प्रेमाने झालं. दोघंही एकत्र राहायला लागले. संगीत, पुस्तके, आठवणी आणि एकमेकांची साथ, त्यांचं जग त्यांच्यासाठी परिपूर्ण होतं. संजय अजूनही दररोज तिच्यासाठी एक गाणं वाजवतो आणि सरिता अजूनही त्याच्या गिटारच्या सुरांत हरवते. अशा त्या दोन आत्म्यांची कथा, जिथे हास्याने एक प्रेम उगम पावलं आणि आयुष्यभरासाठी एक नातं जुळलं. लग्नानंतर संजय आणि सरिताचं आयुष्य सुरळीत सुरू झालं. दोघांचं एकमेकांवर गाढ प्रेम होतं, पण प्रत्येक नात्यात जसं काहीसं होतं, तसंच त्यांच्या नात्यातही काळवेळेने काही परीक्षा घ्यायचा निर्णय घेतला. संजयची I T company आता त्याला परदेशी प्रोजेक्टवर पाठवायची तयारी करत होती. एक वर्षासाठी तो सिंगापूरला जाणार होता. दोघांचं प्रेम इतकं घट्ट होतं की ही दूरदुरी काही अडथळा होणार नाही असं दोघांनाही वाटत होतं. पण प्रत्यक्षात वेगळंच घडलं. संजय गेला आणि सरिता एकटी झाली. ती सुरुवातीला मजेत राहिली. दोघं रोज व्हिडिओ कॉल, चॅट्स करत राहायचे. पण जसजसे महिने गेले तसतसं संवाद कमी होत गेला. संजय कामात व्यस्त, तर सरिता एकटेपणात हरवलेली. एक दिवस सरिताला एका पार्टीला तिचा जुना कॉलेज मित्र समीर भेटला. तो आता एक मोठा लेखक झालेला. गप्पांमध्ये सरिता थोडी हसली, थोडी ओसरली, पण तिच्या मनात कुठेतरी संजयची कमी भासत होती. समीरने तिला लिहायला प्रोत्साहन दिलं. सरिता पुन्हा कवितांकडे वळली. ती कविता संजयला पाठवायची, पण तो बिझी असायचा. उत्तरं यायला उशीर व्हायचा. सरिताचं मन थोडं बेचैन व्हायला लागलं. एक वर्ष होतं आलं. संजय भारतात परतला. त्याला वाटलं सारं काही पूर्वीसारखं असेल. पण घरी परतल्यावर त्याला सरिता थोडी वेगळी वाटली. शांत, विचारात गुंतलेली. सरिता, तू ठीक आहेस ना? हो संजय, पण खूप काही बदललं आहे या एका वर्षात. संजय गोंधळला. सरिताने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, आपण इतकं दूर गेलो ना की कधी एकमेकांपासूनही दूर गेलोय हे जाणवलंच नाही. संजय गप्प झाला. त्याला समजलं तिचं दुःख खरं होतं. तो तिच्याशी जवळीक साधू लागला. तिच्या कविता वाचू लागला. तिचं मन समजून घेऊ लागला. संजयने तिला सांगितलं की या वर्षभरात मीही हरवलेलो होतो, पण आता मी पुन्हा सापडलोय तुझ्यामध्ये. संजय आणि सरिताने एकमेकांना पुन्हा वेळ द्यायला सुरुवात केली. एके दिवशी संजयने तिला पुन्हा त्या टेकडीवर नेलं जिथून त्यांचं नातं गोडगोड सुरू झालं होतं. त्या सूर्यास्ताखाली संजयने तिला एक डायरी दिली. त्याने परदेशात असताना दर आठवड्याला लिहिलेली पण पाठवू न शकलेली पत्र. सरिताच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले. तू तर सतत माझ्यासोबतच होतीस संजय, फक्त मीच हरवले होते. त्यांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली आणि एकमेकांच्या हातात हात देऊन पुन्हा एकदा नवीन सुरुवात केली. स्वप्नांचं घर, जिथे संजय आणि सरिता मिळून काहीतरी नवीन घडवतात, एकत्र स्वप्न उभारतात. पण एक गूढ व्यक्ती त्यांच्या आयुष्यात येते, जी त्यांच्या नात्याची खरी परीक्षा घेणार असते. संजय आणि सरिता यांनी मिळून एक नवं स्वप्न पाहिलं, एक छोटंसं पण आपलं घर. शहराच्या कडेला हिरवाईच्या कुशीत त्यांनी एक जुनं घर विकत घेतलं. ते घर थोडं जुनाट होतं, पण त्यात एक वेगळीच जादू होती. जणू त्यात कोणीतरी पूर्वी राहिलं होतं, ज्यांनी त्या भिंतींमध्ये आठवणी भरून ठेवल्या होत्या. हे घर आपल्यासारखंच आहे संजय, आतून खूप गूढ, पण प्रेमाने भरलेलं, सरिता हसत म्हणाली. त्यांनी घराची सजावट स्वतः केली. सरिताने कोपऱ्यात पुस्तकांची लायब्ररी तयार केली. संजयने एक छोटंसं म्युझिक स्टुडिओ. त्यांच्या आयुष्याला नवं वळण मिळालं होतं. एक रात्री जेव्हा पाऊस टपटप पडत होता, तेव्हा सरिताला झोप लागेना. ती उठून पाण्याचा ग्लास घ्यायला गेली. तेवढ्यात मागे एक सावली दिसली आरशात. ती थरथरली, पण मागं काहीच नव्हतं. संजय, तू झोपलायस ना? ती हलक्या आवाजात म्हणाली. संजय शांत झोपलेला होता. दुसऱ्या दिवशी तिने त्याला सांगितलं. तो हसला, माझी लेखिका बायको आता कल्पनेतही कथा शोधतीये वाटतं. पण त्या दिवसानंतर त्या घरात विचित्र गोष्टी घडायला लागल्या.
एक दिवस त्यांचं घर पाहायला एक म्हातारी बाई आली. ती म्हणाली, हे घर मी लहानपणी पाहिलंय. इथं एकदा एक जोडपं राहायचं, पण एका रात्री त्या बायकोचा अपघात झाला. लोक म्हणतात तिची आत्मा अजून इथे आहे. सरिताच्या अंगावर शहारे आले. संजयने थोडं गप्प ठेवायला सांगितलं, पण त्याच्याही मनात आता शंका वाटू लागली होती. त्या रात्री संजयने स्वप्नात एक स्त्रीचा चेहरा पाहिला. डोळे पाणावलेले, केस विखुरलेले. ती म्हणत होती, माझं प्रेम अपूर्ण राहिलं, मला न्याय हवा आहे. संजय आणि सरिता त्या आत्म्याच्या मागे लागतात. त्या घराचा इतिहास, ती जुनी प्रेमकथा आणि त्या आत्म्याचा उद्देश हे सगळं उलगडताना त्यांचं स्वतःचं नातंही मोठ्या कसोटीवर येणार आहे. त्या घरात एक लाकडी जुने कपाट होतं, जरा वाकलेलं, धूळ झाकलेलं. सरिताला नेहमी वाटायचं की त्यात काहीतरी लपलेलं आहे. एक दिवस तिने त्या कपाटाच्या मागे पडदे हलवले आणि कपाटाच्या आतल्या फळीतून तिला एक पांढरट पिवळसर झालेलं पत्र सापडलं. त्यावर फक्त एकच नाव होतं, प्रेमासाठी अनंतकडून. सरिताने ते उघडलं. आत लिहिलं होतं, प्रिय रेवती, तुझ्याशी लग्न करून आयुष्यभर तुला माझ्याजवळ ठेवायचं होतं, पण आपल्या घरच्यांच्या विरोधामुळे आपण वेगळं झालो. मी तुला भेटायचा प्रयत्न केला, पण त्या रात्री तू त्या झऱ्याकडे गेलीस आणि तू हरवलीस रेवती. मला वाटतं आजही तुझा जीव त्या घरात अडकलेला आहे. मी पुन्हा येणार आहे आणि तुला मुक्त करणार. तुझा अनंत. संजय आणि सरिता दोघंही अवाक झाले. तर याचं नाव होतं रेवती आणि तिचं प्रेम अपूर्ण राहिलं होतं. सरिता हळूच म्हणाली. त्या रात्री घरात वाऱ्याचा एक अजब आवाज घुमला. कपाटाची दारं आपोआप उघडली. सरिताला पुन्हा ती सावली दिसली, आरशातच नव्हे तर आता समोरच. संजय, ती इथेच आहे, ती थरथरत्या आवाजात म्हणाली. संजयने एक युक्ती काढली, त्या आत्म्याशी संवाद साधण्याची. त्याने एक कॅमेरा चालू ठेवून त्या पत्राजवळ दिवा ठेवला. रात्रीच्या अंधारात त्या कॅमेऱ्यात एक अस्पष्ट स्त्री आकृती दिसली, डोळे पाणावलेले आणि हातात एक लाल गुलाब. ती हळूच म्हणाली, अनंत. जुना सत्य उलगडतो. दुसऱ्या दिवशी त्यांनी शेजारच्या एका वृद्ध माणसाला भेट दिली. तो त्या घराच्या जवळच राहायचा. त्याने सांगितलं, अनंत आणि रेवतीचं प्रेम खरं होतं, पण रेवतीच्या वडिलांनी तिचं लग्न दुसऱ्याशी ठरवलं. तिनं आत्महत्या केली. अनंतनं तिला शोधायचा प्रयत्न केला, पण तो गायब झाला. आजवर त्याचा पत्ता लागलेला नाही. आता संजय आणि सरिता ठरवतात, ते रेवतीचा आत्मा मुक्त करणार, पण त्यासाठी त्यांना त्या झऱ्याजवळ जावं लागेल, जिथे रेवतीचं आयुष्य संपलं आणि कुठेतरी एक गूढ सत्य अजूनही लपलेलं आहे. संजय आणि सरिता एका रात्री ठरवतात की रेवतीच्या आत्म्याला मुक्त करण्यासाठी त्यांना त्या झऱ्याच्या काठावर जावं लागेल. त्या झऱ्याबद्दल गावात भीतीची चर्चा होती. लोक म्हणायचे की तिथं रात्री गेलेले परत येत नाहीत, पण प्रेमासाठी आणि त्या आत्म्याला शांती देण्यासाठी त्यांनी भीती झटकली. त्या रात्री पाऊस पडत होता. संजयच्या हातात टॉर्च आणि सरिताच्या हातात ते जुने पत्र होतं. दोघं घरातून निघाले आणि पायवाटेने त्या झऱ्याच्या दिशेने चालू लागले. वाटेत झाडं डोलत होती, वारा सुटलेला आणि मध्येच कुजबुजल्यासारखे आवाज यायचे, जणू अज्ञात काहीतरी त्यांना बोलावतंय. शेवटी ते झऱ्याजवळ पोचले. झऱ्याचं पाणी चंद्रप्रकाशात चमकत होतं. संजयने टॉर्च बंद केला. सगळीकडे नीरव शांतता पसरली. तेवढ्यात पाण्याच्या थोडं आत एक आकृती उभी दिसली. पांढरं झिरमिरतं वस्त्र घातलेली स्त्री, केस मोकळे, डोळे अश्रूंनी भरलेले. रेवती, सरिताने हळूच म्हटलं. ती आकृती हळूहळू सरिताच्या दिशेने सरकू लागली. संजयने तिला आधार दिला.
रेवतीचा आत्मा थोडा थांबला आणि तिच्या हातातून एक गुलाब खाली पडला. तिच्या ओठांवर एकच शब्द उमटला, अनंत. अनंतचं पुनरागमन. तेवढ्यात झऱ्याच्या पार एका दुसऱ्या आकृतीचं आगमन झालं. एक तरुण, जरा धूसर चेहरा पण प्रेमळ डोळे. तो म्हणजे अनंत. तो रेवतीकडे पुढे आला. दोघांचं नजरेतूनच संवाद झाला, दुःख, वेदना आणि प्रेमाचं. इतक्या वर्षांनी त्यांची आत्मीय भेट पूर्ण झाली. रेवतीने हळूहळू अनंताचा हात धरला आणि दोघं हसत हसत एक तेजस्वी प्रकाशात विरून गेले. झऱ्याच्या काठावर फक्त गुलाबांचा सुगंध उरला. संजय आणि सरिता घराकडे परतले. त्या घरात आता शांतता होती. कोणतीही सावली, कोणताही गूढ आवाज नाही. घर जणू मोकळं झालं होतं, प्रेमाने, शांतीने भरलेलं. सरिताने संजयच्या खांद्यावर डोकं टेकवलं आणि म्हणाली, आपलं प्रेम इतकं शुद्ध आहे की आपण दुसऱ्यांचं अपूर्ण प्रेमही पूर्ण करू शकलो. संजयने तिच्या केसांमध्ये हात फिरवत हसून उत्तर दिलं, हे घर आता खरंच आपलं आहे. त्या रात्रीच्या घटनेनंतर संजय आणि सरिता यांच्या आयुष्यात फार काही बदललं. त्यांनी अनुभवलेल्या गोष्टी फक्त स्वप्न नव्हत्या, त्या एक सत्यदर्शन होतं. एक अपूर्ण प्रेम त्यांच्या उपस्थितीत पूर्ण झालं होतं. त्या घरात पुन्हा कोणतीही सावली, कोणताही विचित्र आवाज, कोणतंही भूतपूर्व गूढ उरलं नव्हतं. घर आता शांत, सुंदर आणि प्रेमळ झालं होतं. जणू रेवती आणि अनंतचा आशीर्वाद त्या घरात भरून राहिलेला होता. बरीच वर्षे लोटली होती. संजय आणि सरिता यांच्या संसारात आता एका नव्या पाहुण्याचं आगमन झालं होतं, एक गोड मुलगी. त्यांनी तिचं नाव ठेवलं रेवती. ती आपल्यासारखंच प्रेमळ आणि शुद्ध आत्मा असावी असं वाटतं, सरिता हसत म्हणाली. त्या मुलीला ते नेहमी एक गोष्ट सांगायचे, प्रेम हे केवळ दोन जीवांचं नसतं, तर ते काळावरही विजय मिळवू शकतं, अगदी मृत्यूच्या पलीकडे जाऊनही. आणि मग त्या घराच्या दिवाणखान्यात एक जुना फोटो फ्रेममध्ये लावलेला होता, एक सुंदर गुलाब आणि त्याखाली एक ओळ, जे अपूर्ण राहिलं ते प्रेमानं पूर्ण झालं आणि जे विसरलं गेलं ते आठवणीनं अजर झालं. कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.